सर्वसामान्यांसाठी सरकार वेगवेगळ्या योजना जाहीर करत असते, मात्र त्या योजनांची वस्तुनिष्ठ माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नसल्यानं बरेच जण या योजनेपासून वंचित राहतात. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही भारत सरकारची विमा योजना सर्वसामान्यांसाठी 2015पासून सुरू आहे. वित्तीय समावेशन कार्यक्रमाअंतर्गत या योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रसार झाला, मात्र अजूनही 80%पेक्षा जास्त लोकांपर्यंत ही योजना पोहोचली नाही. विविध बँकांमार्फत ही योजना राबवली जाते. यामध्ये अर्जदाराला किंवा बँकेच्या खातेदाराला त्याची ज्या बँकेमध्ये खाते असेल त्या बँकेमार्फत किंवा बँकेच्या सेवा प्रतिनिधीमार्फत खातेदाराच्या विनंतीवरून या योजनेसाठी दर वर्षाला सुरुवातीच्या काळामध्ये 330 रुपये, आता या प्रीमियममध्ये वाढ होऊन वर्षभरासाठी 436 कपात केले जातात. यासाठी तुमचे उपाय 18 ते 50 वर्ष दरम्यान असावं. जर तुमच्या खात्यातून या विमा रकमेचा हप्ता कपात झाला असेल तर कपात झालेल्या खातेदार व्यक्तीचा कुठल्याही कारणानं मृत्यू झाल्यास त्याला 2 लाख रुपये मदत त्याच्या वारसास मिळत असते. बऱ्याचदा मयत होणाऱ्या व्यक्तीला आपल्या खात्यातून पैसे कपात झाले ही माहिती नसते, मात्र मयत व्यक्तीचे सर्व खाते पाहून किंवा तपासून यासाठी मूर्ती प्रमाणपत्रासह दावा करावा. एकाच वेळी एका व्यक्तीचे अनेक बँकेमध्ये खाते असतील तर बँका परस्पर अशी रक्कम कपात करत असतील तर सर्व बँकेकडं या रकमेंसाठी दावा करावा. बँका प्रतिसाद देत नसतील तर बँका विरोधात वरिष्ठांकडे दाद मागावी.